नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज चित्रकूटला, जे आहे प्रभू रामचंद्रांचं तसंच नानाजी देशमुखांचंही. सकाळी सकाळी सूर्योदयाबरोबरच आमची रिक्षा हनुमान मंदिराकडे निघाली. सकाळची वेळ, प्रसन्न वातावरण, त्यामुळे खूप खूप छान वाटत होतं. फेब्रुवारी महिना होता तरी थोडी थोडी थंडी होती. शहराबाहेर सर्वत्र हिरवेगार होते. मन खूपच प्रसन्न झालं. रिक्षा थांबली आणि समोर पायऱ्या दिसू लागल्या. या पायऱ्या चढून वर जायचं आहे असं रिक्षावाल्यांना आम्हाला सांगितलं. आम्ही पायऱ्या चढू लागलो. वाटेत अनेक माकडं होती. हातात एक फांदी घेतली. रस्त्यावर चणे विकणारी मुलं होती. चना ले लो और बंदरों को खिलाओ असं ती म्हणत होती. त्यामुळे चणे घेऊन माकडांना टाकले. थोडं पुढे जात नाही तर पुन्हा दुसरी मुलं चणे ले लो और बंदर को खिलाओ असं म्हणत होती. मनात धार्मिक भावना जागृत झाली. माकडं म्हणजे मारुतीचाच अवतार म्हणून पुन्हा चणे घेऊन माकडांना खाऊ घातले. पाचशे पायऱ्या वर चढून जाऊ की नाही अशी शंका मनात होती. आम्ही सर्वजणी वर चढून गेलो. परमेश्वराचीच कृपा. दर्शन आरती करून देवळातून बाहेर आलो. हनुमानाच्या डोक्यावर गंगा उतरली. तिला योग्य वाट देऊन तिचं पाणी आजूबाजूच्या परिसरात खेळवलेलं दिसलं. ही पण नानाजी देशमुखांचीच कृपा असं तिथं बोललं जात होतं. किती द्रष्टे आहेत नानाजी देशमुख. तिथून पंडित दीनदयाळ उद्यमिता विद्यापीठाकडे गेलो. तिथली वास्तू, रस्ते अतिशय आकर्षक आहेत. इथे औद्योगिक शिक्षणाबरोबरच उत्पादनही केलं जातं. त्यामुळे शेकडो लोकांना रोजगार मिळाला आहे. प्रत्येक उद्योगासाठी मोठमोठ्या खोल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी स्त्रिया आणि पुरुष आपापली कामे करताना दिसत होती. या विद्यापीठात जातानाच एक गाईड आमच्याबरोबर दिला होता. त्यामुळे त्यानं आम्हाला प्रत्येक दालनाचं वैशिष्ट्य आणि तिथे कोणता व्यवसाय चालतो हे सांगितलं. वेतकाम, शिवणकाम, कार्ड्स बनवणं, फायली तयार करणं, बेकरी उत्पादनही तिथं आहे. वेगवेगळी पिठे तयार करणं, साबण तयार करणं, सुतारकाम, स्क्रीन प्रिंटिंग, मोबाईल कॅमेरा याची दुरुस्ती असं सर्व पाहिलं आम्ही. रस्त्यावर गहू, ज्वारी असं वाळत घातलेलं दिसलं. स्वयंपूर्ण जीवन कसं जगावं हे इथं शिकवलं जातं. आवळा आणि आवळ्यापासून तयार केलेल्या वस्तू इथे एका दालनात दिसल्या. खरेदी करण्यासाठी एक दुकान आहे. तिथे पॅकेजिंग करून वस्तू दिल्या जातात. अशी दोन तीन दुकानं वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आपल्या जवळच्या दुकानातून आपण माल घ्यायचा.
मुंबईपर्यंत इथला माल पोचलेला आहे आता. हे विद्यापीठ पाहायला चार पाच तास सहज लागतात. बागेमध्ये पंडित दीनदयाळ यांचा भव्य पुतळा उभारलेला आहे. बागेतील फुलं मन वेधून घेतात. संध्याकाळी स्टार माझाचा कार्यक्रम होता. त्यांनी आम्हाला पण निमंत्रण दिलं होतं, त्यामुळं तिकडं जायचं होतं. चार वाजताच निघून जानकी कुंडावर गेलो. तिथं कावळ्यानं सीतेकडं पाहिलं होतं तेव्हा त्याला शाप मिळाला अशी आख्यायिका आहे. स्फटिकाशीला पाहून रामघाटावर गेलो. सर्वच तीर्थक्षेत्री जशी गर्दी असते तशीच गर्दी, दुकानं, मिठाईची दुकानं पाहत पाहत रामघाटावर पोहोचलो. सर्वत्र गर्दी होती. स्टार माझाचा कार्यक्रम जिथे होता तिथं गेलो आम्ही. आमच्यासाठी जागा राखून ठेवल्या होत्या. हरिद्वारप्रमाणे इथेही घाटावर नदीत दिवे सोडण्याची प्रथा आहे. आम्ही पण शरयू नदीत दिवे सोडले. नदीच्या दोन्ही काठावरील मंदिरं स्वच्छ आणि दिव्यांनी लखलखीत दिसत होती. नावाड्यांनी शूटिंगसाठी नावा सजवल्या होत्या. आज नावानावातून सुद्धा लाइटिंग केलं होतं. आज नावेतून फेरफटका मारायला फक्त दोन तीन नावाच होत्या. बाकी नावातून कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्याचं शूटिंग चालू होतं. एका नावेत भजन, एकात कीर्तन, साथीला तबला पेटी असं सगळं होतं. साडेसातला नदीची आरती झाली. त्याचंही शूटिंग चालू होतं. आरती चार पाच ठिकाणी होते. जोरजोरात वाजंत्री वाजत होती. नदीच्या पलीकडील काठावर पण आरती त्याचवेळी सुरू झाली. हा कार्यक्रम दूरदर्शनवरूनही दाखवत होते, लाईव्ह कार्यक्रम. कारण आम्ही घरी कळवलेलं होतं आणि त्यानंतर आम्हाला फोनही येत होते की आम्ही कार्यक्रम पाहत आहोत. ऐकून खूप मस्त वाटलं. रात्री दहाला आम्ही परत निघालो. हॉटेल पंचवटीवर येऊन धडकलो.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.